ये पुढं. अ, अंबड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येते की अ, सध्या आपल्याकडे S D R F चा निधी प्राप्त झालेला आहे. सदरील निधीची जी काही अ, यादी आहे, याद्यांचं अपलोडिंग अपलोडिंग करणं चालू आहे. तर अ, या न- निधीमध्ये अ, अपलोड झाल्यानंतर ज्या ज्या खातेदारांची किंवा शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D प्राप्त झालेली आहे, त्यांना कोणत्याही प्रकारे ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. उर्वरित जे काही अ, ज्या खातेदारांची फार्मर I D झालेली नाही, त्यांनी ई के वाय सी केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये निधी पडणार आहे. त्यामुळे कोणीही चिंता करण्याची गरज नाही. परंतु अ, याद्वारे मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की आपली काही उर्वरित जे काही कोणी शेती शेतकरी राहिले असतील फार्मर I D काढण्याचे, तर त्यांनी तात्काळ फार्मर I D काढून घ्यावं. त्यासोबतच अनेक शेतकऱ्यांचे अ, सर्व गट त्या फार्मर I डीमध्ये आलेले नाहीत, त्यामुळे काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. अ, तलाठी स्तरावरती किंवा आमच्या स्तरावरती आम्ही त्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत. लवकरच त्या त्या सर्व गटाची अपलोडिंग होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी अ, ज्या कोणाचे अ, गट इतर गट राहिलेले असतील, अ, त्यांनी श- अ, तलाठ्याशी संपर्क करून अ, बाकीचे गटसुद्धा आपण अपलोड करायचं आहे. आणि एन डी आर एफचा निधी तात्काळ प्राप्त होताच त्याचीसुद्धा अ, यादी आम्ही अ, अपलोड करत आहोत. धन्यवाद. Thank you.